नाफेडमार्फत खरेदी केलेला कांदा आज बाजारात उतरवण्याच्या ऑर्डर जेव्हा केंद्र सरकारनं नाफेडला दिल्या तेव्हा बाजारामध्ये म्हणजे दिल्लीच्या मार्केटमध्ये किंवा मा देशातल्या प्रमुख शहरांमध्ये जो कांदा येतोय तो उन्हाळ कांदा नसून लाल कांदा आहे. आता पाच लाख मेट्रिक टन हा उन्हाळ कांदा खरेदी करण्याचं लक्ष ठेवलं होतं आणि त्यातले साधारणतः तीन लाख मेट्रिक टनापर्यंत कांदा खरेदी केला होता असं कागदपत्री दाखवलं गेलं होतं. मग तीन लाख मेट्रिक टन किंवा अडीच लाख मेट्रिक टन जो कांदा खरेदी केला आहे नाफेडनं तो कांदा कुठे आहे असा आम्हाला प्रश्न पडतो. आज सरळ बाजारातून लाल कांदा विकत घेतला जातो आणि तो नाफेडचा कांदा म्हणून बाजारामध्ये विकला जातो. याचा अर्थ उन्हाळ्यामध्ये जो नाफेडनं कांदा खरेदी केला तो फक्त कागदपत्री खरेदी केलेला आहे, प्रत्यक्ष कांदा खरेदी केला नव्हता. तेव्हाही आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मार्फत सातत्यानं सांगत होतो की नाफेडची का खरेदी ही कागदावरची खरेदी आहे, ती भूतासारखी खरेदी आहे. एक जण म्हणतो दिसला दिसला, दुसरा म्हणतो कुठं आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम तत्कालीन काही राजकीय नेत्यांनी, त्या काळातल्या अधिकाऱ्यांनी आणि ह्या नाफेडच्या मार्फत ज्या काही संस्था उभ्या आहे यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या नावावरती लूट करण्याची, हजारो कोटी रुपये बुडवण्याचे आणि केंद्र सरकारला चुना लावण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलं आहे. आज जो बाजारात येणारा कांदा हा लाल कांदा आहे, याचा अर्थ उन्हाळ कांदा त्या काळात खरेदी केला नव्हता. म्हणून हजारो कोटी रुपये जे शेतकऱ्यांच्या नावावरती ज्या लोकांनी लुटले, लुबाडले आणि शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवली त्या अधिकाऱ्यांवरती ज्या खरेदी करणाऱ्या संस्था आहेत त्यांच्या चौकशा होऊन त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे हात अडकले असे राजकीय नेते या सगळ्यांच्या चौकशा व्हायला पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा होणं गरजेची आहे. आणि तशी मागणी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं केंद्र सरकारला आणि नाफेडला करतो. केवळ येऊन चौकशा करायचा, फार्स करायचा आणि परत सगळं जिकडं तिकडं करायचं असं धोरण आता नाफेडनं राबू नये किंवा केंद्र सरकारनं राबू नये ही आमची अपेक्षा आहे.